यावर्षी मे महिन्यातच अमरावती जिल्ह्यासह विदर्भात अवकाळी व मान्सूनपूर्व पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. रात्रीसुद्धा अमरावती शहरासह संपूर्ण जिल्ह्याभरात पावसाने दमदार एंट्री केली. या पावसाने मात्र अमरावती महानगरपालिकेचे पूर्णपणे पोलखोल केली आहे.
ये देखिए, मेरे घर वाले का पूरा पानी निकाल रहे हैं, कोई ध्यान नहीं है।
अमरावती शहरात अनेक ठिकाणी रस्त्यावर पाणीच पाणी दिसून आले. तसेच शहरातील रामपुरी कॅम्प, सिंधी चौक, रामलक्ष्मण संकुलन या ठिकाणी नाल्याची साफसफाई न केल्याने अनेक दुकानात पावसाचे पाणी शिरले.
काम है बोल के। ये देखिए, पूरा पानी भर चुका है दुकान के अंदर।
त्यामुळे व्यापारी व दुकानदाराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. पावसाळा जरी सुरू व्हायचा असला तरी या मान्सूनपूर्व पावसानेच व्यापारी व दुकानदाराचे नुकसान होत असल्याने तातडीने अमरावती शहरातील नाल्या व गटर स्वच्छ करण्याची मागणी दुकानदार व व्यापाऱ्यांनी केली आहे.
ये है किचन मोबाइल की दुकान।
जनसमर्थन न्यूज, अमरावती.
ये अभी घुटने तक पानी भर चुका है।
आप बोलो, तो क्या क्या नुकसान हुआ आपको दुकान का, क्या मसला है?
मेरा अनाज का दुकान है, हेमंतदास सुगनचंद. ये आज बारिश की वजह से पूरा नाली चोकअप हो गया. 6 महीने से नाली साफ हुआ नहीं है, पूरा नाली ब्लॉक है. उसकी वजह से हमारा यहाँ शॉप में 21 साल से हमारा दुकान है, कभी पानी नहीं घुसा. अभी पूरा दुकान अंदर तक 30 फुट तक अंदर पानी गया हुआ है. एक कट्टा भी बचा नहीं है, पूरा का पूरा पानी से ख़राब हो गया है.
क्या मांग है अपनी अभी महानगर पालिका से?
ये हमारा नुकसान का भरपाई कौन करेगा, कौन जिम्मेदार है इसका? हम टैक्स तो पूरा भरते, जीएसटी भरते, महानगर पालिका का टैक्स अभी डबल करके भरा है, सब भरा है हमने. उसके बाद इसका जिम्मेदार कौन है, वो हमें चाहिए.
क्या नाम है आपका?
हितेश शुटलानी.
आता आमचं असं आहे का आमचं धान्याचं दुकान आहे किंवा आमचं किचन ट्रॉली आहे किंवा ॲल्युमिनियमचं शॉप आहे. आमचे काचं असते महाग किंवा अन्न असते महाग. ह्या पाणीमुळे आमचं अन्नही खराब झाला आणि ॲल्युमिनियम काचाला धब्बे पडतात. त्याच्यामुळे आमचं खूप नुकसान आहे. मनपानं आम्हाला सहकार्य करायला पाहिजे आणि पूर्ण जे काही प्रॉब्लेम आहे आमचा सॉल्व्ह करायला पाहिजे.
कशामुळे हा प्रॉब्लेम झाला?
तर प्रॉब्लेम अशामुळे आहे की समोर जे ग्रेनाईट काढलेलं आहे यांनी, तो चोकअप झालेला आहे पूर्ण. त्याला साफ केला तर मग पाऊस आतमध्ये येऊ शकत नाही.
काय काय नुकसान झालं?
आमचं नुकसान असं झालं की आमच्या इथं अन्नधान्य असतात, ते वले झाले. वले झाल्यानंतर ते कामात येत नाही. आमचं लाखो रुपयाचं नुकसान झालं इथं.
काय नाव तुमचं?
माझं नाव विजय धोटे.